आता हा आपला आला डायनासॉर.
आता हा आपला आला डायनासोर, ह्याला आता.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव अमित चितारी.
अच्छा, हा आपला व्यवसाय का?
हां, वुडन टॉईज बनवायचा व्यवसाय आहे.
आणि आता आपण आलोय कुठे?
पासून एक 3 किलोमीटर आतमध्ये कोलगाव म्हणून गाव आहे, तिथे ही आमची फॅक्टरी आहे वुडन टॉईजची.
हां. अच्छा. अच्छा, वुडन टॉईजची.
हो हो.
अरे वा. आता आपण हे ऑलमोस्ट सगळं फिनिशिंग झालेलं आहे I think.
हां, ऑलमोस्ट सगळं हे आता लास्ट फिनिशिंग चालू आहे.
अच्छा, आता ही सीट बनते का वरती?
हां, ह्याचं आता हे सगळं लाकडामध्ये असतं.
हे सगळं सगळं लाकडामध्ये असतं ना हे? आणि इकडे भरपूर काही दिसतंय, तुमचा मोठा पसारा दिसतोय भरपूर काही. काय काय याच्यामध्ये?
बऱ्याच प्रकारचे खेळणी वगैरे बनवले जातात. एज्युकेशन टॉईज किंवा शोपीस, लहान मुलांच्या गाड्या वगैरे सगळं बनलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. अरे वा दादा, मग एक आपला कधीपासून चालू आहे हा व्यवसाय म्हणजे?
हा व्यवसाय जवळजवळ मला वाटतं ही माझी चौथी पिढी आहे.
चौथी पिढी?
हां,
चौथी पिढी.
काय बात करता. अरे वा, फोर जनरेशन.
हां, four generation.
Fourth Generation.
हे सीट लागणार वरती.
तसं मग पारंपरिक घरगुती व्यवसायच पुढे कंटिन्यू केला असं?
आता पूर्वी पारंपरिक असं काय राहिलं नाही आहे, पण थोडं ॲडव्हान्स पण झालं आहे आता.
हां.
हम्म, हम्म.
पूर्वी पारंपरिक फक्त नुसती लहान मुलांचं चोखणी किंवा भातुकलीचा सेटच बनवत होतो त्यावेळी.
हां.
आता याच्यात भरपूर फरक झाला आहे. आता हे ह्यामध्ये सगळ्याच खेळणी वगैरे बनवले जातात.
अच्छा, मग आता डायनोसॉर काढले आपण.
हो, हा रॉकिंग डायनोसर आहे.
रॉकिंग.
हां, जशी आपली रॉकिंग चेअर असते ना,
अच्छा. अरे मग आपली हां हां.
हां.
तसंच हे लहान मुलांना रॉकिंग म्हणजे ह्याचं खालचा पाय बघितलं तर असं असणार.
अच्छा, हे तुम्ही सगळं मॅन्युअल बनवता की मशिनरी बनवता?
हे पूर्वीच्या काळात हे सगळं मॅन्युअली बनवायला जायचं, पण
हां.
हम्म, हम्म.
आता हे प्रोडक्शन वाईज आता ह्याच्यात CNC मशीनने बनवले जाते.
हां.
अच्छा.
अच्छा, आता तुम्ही पारंपरिक पिढ्यानपिढ्या सावंतवाडी फेमस आहे लाकडी खेळण्यासाठी आणि लाकडी खेळण्याचा तुम्ही व्यवसाय जोपासता आता.
हां.
आता मार्केटमध्ये प्लास्टिकचे पण येतात, पण त्यात तुम्ही कसं स्टँड करता? म्हणजे तुम्हाला काय काय चॅलेंजेस येतात?
चॅलेंजेस आता म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे प्रोडक्शनचंच मोठं चॅलेंजिंग आहे.
हां.
अच्छा.
प्रोडक्शनच होत नाही आहे पूर्वीसारखं, कारण लोकांच्या मागणी आता भरपूर वाढलेल्या आहेत.
मग
कारण आता लोकांचं ना लाकडी खेळण्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलला आहे.
अच्छा.
प्लास्टिकला अवॉइड करतायत बऱ्यापैकी.
अच्छा, प्लास्टिकला.
लाकडीचं.
फिल्म इंडस्ट्रीमध्ये आर्ट डायरेक्टर होता.
नाही, आर्ट असिस्टंट म्हणून होतो
हां.
हम्म,
तिथे. ह्या ज्या CNC मशीनच्या म्हणजे सेट डिझाईन वगैरे करायचं असायचं ना, ते
हां.
हम्म, हम्म.
माझ्याकडे होतं काम.
कोणत्या हिस्टॉरिकल मूवीचं की नाही?
हां, पूर्वी जेवढे म्हणजे माधुरी दीक्षितचे वगैरे सेट झाले, जे
हां. हां.
हम्म, हम्म.
सेट व्हायचे ते सगळे लाकडामध्येच व्हायचे, म्हणजे प्लायवूडमध्ये वगैरे तर.
हां. पण जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये तुम्ही शिक्षण केलं, याचा अर्थ तुम्ही एक वेगळ्याच लेवलला आहात.
नाही, ते तर आहेच.
हे काहीतरी लेवल इथेच दिसते,
लेवल दिसते आपल्याला समोर.
पण बाहेर कॉलेजचं हे शिक्षण वेगळंच असतं.
दर्जा आहे तिथे.
हां.
हम्म, हम्म.
एक्सपिरियन्स हा महत्त्वाचा असतो जास्त करून.
हां.
ज्यावेळी ॲड एजन्सीमध्ये काम होत होतं त्यावेळी म्हणजे कॉलेजचं असं काहीच नाही.
हां.
तिथे जाऊन आपल्याला खरंच बाहेर शिक्षण जे मिळतं ना ते खरं असतं.
अच्छा, पण तुम्हाला ऑलरेडी गॉड गिफ्ट तुमच्या जेनेटिकल आलेलं आहे
हां.
हां,
आर्ट्स.
ते पण एक आहे ना.
आणि एक्सपोर्ट होते अदर कंट्रीमध्ये.
हो.
हे जे आता CNCचं जे नॉलेज होतं ते मला फिल्म इंडस्ट्रीमध्ये मिळालं सगळं.
हां.
मग तिथे माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या सेटच्या डिझाईन्स करायच्या होत्या आणि त्या CNCमध्ये कशा कटिंग होतात ते मी सगळ्या बघितल्या आणि नंतर ह्याचा उपयोग आपल्या बिझनेसमध्ये कसा होईल ह्याचा विचार करून नंतर मी ते नितीन देसाई बरोबर,
मग तुम्ही नितीन चंद्रकांत देसाईंबरोबर काम केलं असेल. हां.
नितीन देसाईच्या सेटमध्ये काम केले बरोबर.
मग दादा, जर इतर महाराष्ट्रामध्ये स्टॉल असतात किंवा दुकानदार असतात, त्यांना जर मातीची, सॉरी, लाकडी खेळणी जर पाहिजेत तर तुमच्याकडून ते घेऊ शकतात?
हां. हो, बरेच जण असेच करतात जे आमच्याकडनं होलसेलमध्ये घेतात आणि आपण सेल करतात.
हां. हां. मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं संपर्क साधायचा आपल्याला?
जास्त करून यूट्यूबवरून बघूनच येतात लोक, कारण असे बरेचसे व्हिडिओ त्यांनी केलेले आहेत काही, तिथे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आमचा दिलेला जातो, ते कॉन्टॅक्ट नंबर करून ते कॉन्टॅक्ट करतात.
हां. जर कोणाला पाहिजे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
8390965634.
अच्छा. आणि सर, त्यांना कोणाला जर कस्टमाइज पाहिजे तर तुम्हाला अगोदर सांगावं लागेल.
हो, अगोदर सांगावं लागतं त्याला, जवळजवळ मला वाटतं 20 ते 15 दिवसाचा अवधी लागतो.
आणि जर कोणी तुम्हाला ऑर्डर दिली तर मिनिमम किती पीसेसची ऑर्डर द्यावी लागेल तेव्हा तुम्ही त्यांना डिलिव्हर करू शकता?
त्या पीसवर डिपेंड आहे, म्हणजे छोटे जर आयटम असेल तर 100-50 असे आयटम असतात, जर मोठे आयटम असले तर 20-25 सांगू शकतात.
हां. हां. अच्छा.
ओके.
आता तुम्ही बोलल्याप्रमाणे पाठीमागे पाळणा होता, कृष्णजन्म किंवा देवजन्मासाठी वगैरे असतो, तोही आपल्याकडे मिळतो.
हां. हो.
त्यानंतर आपल्याकडे लग्न समारंभासाठी किंवा पूजेसाठी पाट वगैरे चौरंग लागणार ते पण म्हणतात.
हो, पाट पण बनतात. परत मुलीच्या रुखवतीसाठी जे सामान लागतंय डेकोरेशनसाठी ते पण आपल्याकडे मिळतंय.
हां. हां. अच्छा.
त्याच्यात बैलगाडी आहे, त्याच्यानंतर आरसा आहे, त्यानंतर हळदी कुंकूचं भांडं आहे.
हां. दादा, पाठीमागे एक साप लटकतोय,
मसाल्यांचं.
हां.
तो साप खूप चॅलेंजिंग दिसतो, कसं काय बनवला तुमचा साप?
तो ॲक्च्युली खूप वेळ लागतो त्याला, कारण ज्यावेळी झाडाचं मूळ शोधून काढावं लागतं, हे
हां.
अच्छा, ते मुळापासून आहे.
झाडाच्या मुळापासून बनवलेलं आहे. हां, तशा शेपमध्ये झाडाचं मूळ शोधावं लागतं.
हां.
इथे आमच्या इकडे एक धरण आहे पाळणेकोंड म्हणून, त्या पाळणेकोंडचं धरणाचं पाणी आटलं की मे महिन्यात, तर ते झाडाची पाळं सगळी बाहेर आलेली असते.
हां. हां.
मग त्याच्यातला सिलेक्टेड घेऊन तो नंतर करावा लागतो, त्याला आकार द्यावा लागतो,
अच्छा, ऑब्झर्वेशन,
बघा, म्हणजे तुम्हाला 0 पासून 100 पर्यंत प्रगती तुम्हाला स्वतः करायची प्रोग्रेस.
स्वतः करावी लागते.
आणि मग मंडळी, तुम्ही जर एखादी गोष्ट घेताना बार्गेन करता, पण त्याच्या मागे किती मेहनत असते ते त्यांनाच माहिती.
हां, मेहनत भरपूर असते
R&D.
आणि
दादा, आपला हा रेडी झाला
प्रत्येक आयटम जो असतो.
रेडी झाला.
हो, हा आता रेडी झाला आहे आपला.
आता. आता रेडी टू डिस्पॅच. आता हे खूप ऑर्डर आले त्यांना, आता हे जाणार डिस्पॅच.
हा डिस्पॅच आहे. हा डायनासोर तुमच्या घरी असू शकतो किंवा इकडे एक घोडा आहे पाठीमागे. हे असे भरपूर गोष्टी तुमच्या घरी असू शकतात. फक्त तुम्हाला एक कॉल करायचा आणि नंबर दिल्यावर कॉल करायचा आणि ऑर्डर करायची, तुमच्या घरी पोहोच होईल.
घरी पोहोचवेल.
दादा, तुम्हाला शुभेच्छा आमच्यातर्फे खूप खूप. आणि म्हणजे व्हिडिओ शेअर करा आणि हा सावंतवाडीचा जो पारंपरिक व्यवसाय आहे ते पुढे घेऊन चाललेत, तर तो अजून पुढे गेला पाहिजे.
Thank you. तुमचे पण आभार मानतो मी.
आणि हा त्यांचा ऑलरेडी आउट ऑफ इंडिया जातोच माल, पण अजून जगभर इतर देशामध्ये पण गेला पाहिजे.
चौथी पिढी अजून पुढे गेली पाहिजे.
सपोर्ट करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकचा. तो पण tata, bye, take care, see you, धन्यवाद.
Okay, thank you sir.